नमस्कार, मी Arvind Athalye. आज आपण टोमॅटो आणि ओल्या खोबऱ्याची चटणी करणार आहोत. तर हे घेतले लसूण, थोडं आलं, एक मुठभर शेंगदाणे भाजलेले सालं काढून, थोडं मीठ घेतलं आहे चवीपुरतं, खोबरं घेतलं आहे एक अर्धी वाटी ओलं खोबरं किसलेलं, एक टोमॅटो घेतला आहे, थोड्या मिरच्या घेतलेल्या आहेत तुकडे करून आणि कोथिंबीर. हे एवढं सगळं सामान. आणि आता फोडणी करणार आहोत आपण. पहिले मोहरी घातली तेल तापल्यानंतर, कडकड आवाज झाल्यानंतर, त्यानंतर थोडं जिरं घातलं आणि नंतर हळद घातली, चांगलं कडकळू दिलं व्यवस्थित. आणि आता ओल्या मिरच्या हिरव्या ज्या असतात तुकडे केलेले ते घातले आणि ते सगळं छान ढवळून घेतलं. ओल्या मिरच्याची खूप छान चव असते हिरव्या. आता त्यात लसूण टाकले तुकडे जे आपण केले होते. ही लसूण, आता हा बारीक चिरलेला टोमॅटो घातला आपण. हे छान ढवळून घेणार आहोत. टोमॅटो पूर्णपणे त्याच्यामध्ये मर्ज व्हायला पाहिजे. एवढं झाल्यानंतर आपण थोडी कोथिंबीर टाकली, त्याच्यामध्ये एक छान सुवास येतो कोथिंबीरचा. आणि हे सगळं मिश्रण आता आपण मिक्सरमध्ये टाकणार आहोत. पण त्याच्या आधी आपण थोडे हे जे दाणे घेतले होते, शेंगदाणे, ते बारीक करून घेतले. नंतर त्यात खोबरं टाकलं, मीठ आपल्याला यातच टाकणार आहोत आपण. हे त्या मानाने ओल कोरडे पदार्थ आहेत, हे डायरेक्ट वेगळे आधी आपण बारीक करून घेणार. आणि मग ते मगाचं जे मिश्रण होतं टोमॅटोचं, थोडी साखर पण टाकली चवीला आपण. आणि हे सगळं आपण आता मिक्सरमधून काढून घेतलं, बारीक केलं. हे छान आता आपण चमच्याने सगळं एक व्यवस्थित करणार आहोत.
आणि आता मगाशी जे मिश्रण आपण फोडणी करून टोमॅटोचं केलं होतं ते सगळं आता ह्याच्यात घालणार आहोत. थोडे पांढरे तीळ पण आपण त्या फोडणीत घातले होते नंतर. आणि आता हे सगळं मिक्सचर मिक्सरमधून आपण छान असं बारीक करून घेतलं आहे. ही या प्रकारे चटणी तयार होते त्याची. ही ढवळून घेतली व्यवस्थित आणि खूप घट्ट वाटते, थोडंसं त्यात पाणी घालणार आहोत आपण. डोसा, उत्तप्पम किंवा इडली यांच्यासाठी ही आपण चटणी तयार करणार आहोत. अतिशय चविष्ट अशी लागते ही. आणि हे एकदा आपण पुन्हा आता मिक्सरमधून फिरवून घेऊ, बारीक करणार. तर ही अशा प्रकारे आपली आता चटणी तयार झाली आहे. एका भांड्यामध्ये ही आता आपण काढून घेणार. किती सुंदर, थोडी कमी तिखट वाटली म्हणून मी मुद्दाम वरून थोडंसं तिखट घातलं आहे. हे छान ढवळून घेणार मिक्स करून. चटणी नेहमी झणझणीत पाहिजे. आणि आता हे तडका देण्यासाठी आपण ही आता फोडणी तयार करणार आहोत. एक दोन चमचे तेल घेतलं आहे, त्यात मोहरी टाकली आहे, जिरं टाकलं आहे, थोडा आता हिंग टाकणार आपण, कढीपत्ता टाकणार. थोडा वाळला असला तरी कढीपत्ते चव चांगली येते. तर आता थोडी आपण हळद घातली त्याच्यामध्ये, थोडं हिंग टाकला आता आपण. आणि ह्या लाल मिरच्या, ह्या रंग छान येतो या मिरचीन. आणि हे शेवटी थोडेसे आपण पांढरे तीळ टाकले मगाशी सांगितल्याप्रमाणे. हे झाकून ठेवलं, तीळ तडतड उडतात म्हणून थोडेसे झाकले आहेत. बघायचं मध्ये कसे काय झाले, अजून ते उडतायत. आता थांबले. आता ही आपला तयार झालेला आहे. हे गार करायला ठेवणार आपण. छान आपले तडका तयार झाला आहे. आणि हा जे चटणी आपण ही मिक्सरमधून काढली होती त्याच्यामध्ये हा आता तडका घालणार आपण.
हा चर आवाज येतो छान. आणि ही छान आता मिक्स करून घेणार आपण. आणि वर कोथिंबीर टाकली. ही आता आपली छान चटणी तयार झाली. ही कशालाही डोश्याला, इडलीला, उत्तप्प्याला, कोणत्याही ह्याला वापरता येते. सुंदर लागते, छान चव आहे. जरूर करून बघा. धन्यवाद.